नमस्कार मित्रांनो, मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजना यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज आता रिजेक्ट करण्यात आला असेल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमचं पेमेंट तुम्हाला कधी मिळणार. तर मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तुमचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे पण दोन शेतकऱ्यांचं पेमेंट अडकलेलं आहे आणि त्यांनी देखील ऑनलाईन पेमेंट केलं आहे आणि पेमेंट केल्यानंतर त्यांना अजून देखील पेमेंट त्यांना मिळालं नाही. ज्या शेतकऱ्यांना पेमेंट मिळालं नाही त्यांनी दोन ते तीन महिने थांबायचे. तीन महिने थांबून देखील तुम्हाला पेमेंट मिळालं असेल तर तुम्हाला काय करायचंय, मागेल त्याला सोलर पंप योजना महाडिस्कॉम डॉट कॉम या वेबसाईटवरती जायचंय आणि त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमचा एम के I D टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला खाली अशा प्रकारे स्टेटस दिसेल, तुमच्या अकाउंटला पेमेंट तुमचं ट्रान्सफर केलं गेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इंग्लिशमधून मेसेज दिला असेल तो तुम्ही पाहू शकता. हे तुमचं पेमेंट अकाउंटला गेले, पण आता तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला पेमेंट आलेलं नाही, तर हे कुठं चेक करायचं? मित्रांनो, अनेक वेळेस असं होतं की आपल्या अकाउंटला पेमेंट येत नाही. तर हे पेमेंट कोणत्या अकाउंटला येणार? हे पेमेंट येणार त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला ज्या शेतकऱ्याचा अकाउंटचा फॉर्म भरला होता. आणि अनेक शेतकरी म्हणतायत की त्या अकाउंटला पेमेंट येत नाही, तर मग तुम्ही काय करायचंय, ज्या फोनपेहून तुम्ही ट्रान्सफर केलं होतं पेमेंट त्या अकाउंटला चेक करायचंय. त्या अकाउंटला पेमेंट आलेलं असेल, तुम्ही कंपनीला फोन केला आणि कंपनीवाले तुम्हाला सांगत असेल की तुमचं पेमेंट तुम्हाला मिळालेलं आहे आणि तुमच्या अकाउंटला ते पेमेंट जमा झालेलं नसेल, तर तुम्हाला काय करायचंय, तुमच्या ज्या फोनपेहून आणि ज्या अकाउंटहून तुमचं पेमेंट ट्रान्सफर केलं गेलं होतं त्या अकाउंटला तुम्ही चेक करायचंय. आता किमान तीन महिन्याचं तुम्हाला स्टेटमेंट काढावं लागेल आणि त्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला चेक करावं लागेल की पेमेंट तुमचं कोणत्या तारखेला जमा झालंय. तिथं देखील तुम्हाला पेमेंट जर मिळालेलं नसेल तर तुम्हाला एक ईमेल I D सांगतो, त्या ईमेलवर तुम्हाला तक्रार करायची आहे आणि ईमेल I D अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, या ईमेलवर तुम्हाला कंप्लेंट करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे अकाउंटचं पेमेंट आहे ते तुम्हाला मिळू शकतं, त्याची माहिती तुम्हाला मिळू शकते. जर तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल मागेल त्याला सोलर पंप योजनेसाठी तर कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.